मुळातच माझा प्रश्न असा आहे की जे गुजरातमधून 3 वर्ष तडीपार होते, तडीपारीनंतर जे या देशाचे गृहमंत्री झालेले आहेत, त्यांनी पवार साहेबांना भ्रष्टाचाराचे एका सरदार म्हणणं हे बालिशपणाचं तर आहेच, पण त्याचबरोबर या ठिकाणी हास्यास्पद सुद्धा आहे. मोदी, गृहमंत्री अमितजी शहा, या राज्याचे भाजपचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि एकूणच भाजपकडं कर्तृत्व दाखवण्यासारखं काहीच नाही. त्याच्यामुळे पवार साहेबांच्यावर टीका करणे हा एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे. त्यांना कल्पना आहे की पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये हेडलाईन मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये बातम्यांमध्ये यायचं असेल तर पवार साहेबांच्यावर टीका करणं हा एकमेव पर्याय राहतो. त्याच्यामुळं त्या अनुषंगाने त्यांनी नेहमीप्रमाणे येऊन टीका केली आणि त्या टीकेतून यावेळेस अमित शाह जे बोलले त्या संदर्भामध्ये मला निश्चित त्या संदर्भामध्ये आपलं म्हणणं मांडण्यासाठी इथं यायची इच्छा झाली. त्याच्या मागचं कारण असं आहे की अमित शाह यांनी स्टेटमेंट दिलं की पवार साहेब हे भ्रष्टाचाराचे सरकार अर्थात प्रमुख आहेत म्हणून. अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट हे आकस्तेपणाचं आहे आणि एकूणच त्यांची विचारसरणी किती घृणास्पद आहे हे दर्शवणार आहे. मुळातच माझा प्रश्न असा आहे की जे गुजरातमधून 3 वर्ष तडीपार होते, तडीपारीनंतर जे या देशाचे गृहमंत्री झालेले आहेत, त्यांनी पवार साहेबांना भ्रष्टाचाराचे एका सरदार म्हणणं हे बालिशपणाचं तर आहेच, पण त्याचबरोबर या ठिकाणी हास्यास्पद सुद्धा आहे. ज्या अमित शहांना पवार साहेब देशाचे कृषी मंत्री असताना किंवा या राज्यातले एक प्रमुख नका सत्ताधारी नेते असताना मुंबईत का या ठिकाणी आसरा घ्यावा लागला, आश्रय घ्यावा लागला. गुजरातच्या तडीपारीनंतर अमित शहांना या देशामध्ये दुसरं कुठलंच राज्य दिसलं नाही. त्यांना मुंबईत येऊन महाराष्ट्रामध्ये आश्रय घ्यावा लागला, तडीपारी काळाचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण करावा लागला. त्या अमित शहांनी पवार साहेबांच्यावर नाही का या ठिकाणी अशा प्रकारचा आरोप करणं हे निश्चित त्यांनी आपली बुद्धी केवढी आहे याचे एक त्यांना लक्षण या ठिकाणी दाखवलेलं आहे. मला त्यांना या निमित्ताने एक प्रश्न करायचा आहे की जर हे राज्य मागचे 64 वर्ष आदरणीय पवार साहेब वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून हाताळतायत, सांभाळतायत किंवा डेव्हलप करतायत, तुम्ही तडीपार झाल्यानंतर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आश्रय घेऊशी का वाटला? त्याच तुम्हाला पवार साहेबांनी निर्माण केलेलं राज्य हे छोटं किंवा कमी वाटलं नाही का? हा माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर ज्या अमित शहांना आज नाही का या ठिकाणी पवार साहेबांच्यावर टीका करायला वाटतं, म्हणजे करायची नाही का या ठिकाणी बुद्धी सुचते, त्या अमित शहांना माझा प्रश्न आहे की नेमकं तुम्ही कुठल्या कारणासाठी तडीपार होता आणि आज देशाचे गृहमंत्री झाला. ते एकदा या पुण्यातल्या लोकांना, राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना आणि देशातल्या लोकांना पुढे येऊन सांगावं. हा दुसरा भाग आहे. तिसरा विषय असा आहे की जर पवार साहेबांचं योगदान महाराष्ट्रासाठी जर काही नसेल तर अमित शहांचं योगदान या राज्यासाठी काय आहे ते सुद्धा एकदा अमित शहांनी येऊन दाखवावं. आमचं त्यांना खुलं आव्हान आहे. मागची 10 वर्ष झाले या देशामधल्या सरकारमध्ये अमित शहा हे गृहमंत्री आहेत, त्याचबरोबर भाजपचे सर्वेसर्वा आहेत, तर त्यांनी या महाराष्ट्रासाठी काय केलंय हे एकदा पुढे येऊन सांगावं, ही सुद्धा विनंती या निमित्तानं मी त्यांना करू इच्छितो. अमित शहा म्हटले की पवार साहेब हे भ्रष्टाचारांचे म्हणजे भ्रष्टाचारी टोळीचे सरदार आहेत, तर त्या अमित शहांना माझा नका प्रश्न आहे, जर एखादा टोळीचा प्रमुख असतो, त्या टोळीतले सदस्य जर आज तुमच्याबरोबर आहेत तर मग या ठिकाणी पवारसाहेब भ्रष्टाचाराचे सरदार का होतात? आणि जर पवारसाहेब जर भ्रष्टाचाराचे सरदार असतील तर मग ते टोळीतले जे घेतलेले सदस्य आहेत ते साधू संत आहेत का? आणि जर ते असतील तर त्या सगळ्या साधू संतांना त्यांनी साधू संत असल्याचं सर्टिफिकेट वाटून टाकावं. हा नेमका प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की मुरलीधर मोहोळ आणि त्यांचे सगळे सहकारी या राज्याला भाजपच्या सत्तेच्या काळात 10.5 लाख कोटी मिळाले ते दाखवतील. माझं त्यांना खुला चॅलेंज आहे, खुला आव्हान आहे की 10.5 लाख कोटीचा एकदा हिशोब महाराष्ट्रातल्या लोकांना दाखवाच. महाराष्ट्रातल्या लोकांना कळू द्या की पुणे, मुंबई, नागपूरमधले ज्या मेट्रो आहेत याचा हा आकडा आहे, या कर्जाने आहे ते तुमच्या तिकिटाच्या पैशातून आणि जाहिरातीच्या पैशातून ते कर्ज फेडलं जाणार आहे. या 10.5 लाख कोटीमध्ये 10.5 लाख कोटीचा आकडा खोटा आहे, पण त्याच्यामध्ये काही लाख कोटीचा जो आकडा आहे त्याच्यामध्ये हे जे काही आकडे आहेत हे राज्यातले जे टोल रोड केलेले आहेत, जे बीओटीचे आहेत, जे तुमच्या आमच्या या ठिकाणी टोलच्या पैशातून त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळणार आहेत किंवा परत भेट केली जाणार आहेत, त्याचा हिशोब मांडला जातोय. त्याच्यामुळे एकदा अमित शहा आणि त्यांच्या पक्षांनी एकदा महाराष्ट्रातील लोकांना दाखवावं की 10 वर्षात या ठिकाणी नरेंद्र मोदींनी किंवा अमित शहानी किंवा देवेंद्र फडणवीसांनी या राज्याला किती IIM दिले, किती नका IIT दिल्या किंवा किती नका मोठाले हॉस्पिटल दिले किंवा किती चांगल्या शैक्षणिक गुणवत्ता असणाऱ्या संस्था दिल्या, त्याचा एकदा हिशोब मांडावा.